ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज दत्त कॉलनी सुभाषनगर येथे बेकायदेशीर गॅस रिफिलिंग सिलेंडरचा भडका. अग्निशामक विभागाने पाच भरलेली तर एक भडका झालेली टाकी केली जप्त. मिरजेतील पश्चिम बाजूच्या दत्त कॉलनी सुभाषनगर येथे बेकायदेशीर होत असलेल्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या गॅस सिलेंडर लिकेज होऊन भडका झाल्याची घटना घडली.
मिरजेत बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणात गॅस रिफिलिंग होत आहे, त्याबाबत कारवाई होत नाही. आज अशा बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करणाऱ्या सुभाषनगर दत्त कॉलनी या परिसरात गॅस लिकेज झाल्याने गॅसचा भडका झाला आहे. घटनास्थळावरून एका गाडीत गॅस भरत असताना लिकेज होऊन आग लागली अशी माहिती मिळाली. तात्काळ अग्निशामक दलाने जाऊन ती आग विझवून एक मोकळी गॅस टाकी आणि पाच भरलेल्या गॅस टाकी जप्त केल्या, त्यामुळे जीवितहानी टळली आहे. तर घटनास्थळी मिरज शहर पोलीस दाखल होऊन तपास करत आहेत. यामध्ये अग्निशामक दलाचे वाहन चालक शशिकांत चव्हाण, संभाजी सलगर, फायरमन सागर भातमारे, रोहित निकम हे उपस्थित होते.
सुभाष कदम यांनी फोनवरून अशी वर्दी दिली की पश्चिम दत्त कॉलनी सुभाषनगर येथे अ, सिलेंडर लिकेज होऊन पेटल्याची वर्दी मिळताच आम्ही घटनास्थळी अ, दाखल झालो असता तिथे एक एक सिलेंडर गाडीमध्ये भर भरत असताना लिकेज होऊन पेटलेला, एक मोकळा सिलेंडर, पाच भरलेले सिलेंडर आणि दोन अ, पंप असे आढ आढळून आले घटनास्थळी. गॅस पंप आढळून आले.
नेम नेमका काय प्रकार घड
स्थळी पोचलो असता तिथे अ, आग लागलेली होती. गॅस लिकेज होऊन आग लागलेली होती. त्वरित आम्ही पाणी मारून पूर्ण आग विझवली आणि पाच भरलेले सिलेंडर आणि एक मोकळा सिलेंडर आम्ही अ, ताब्यात घेतलेला आहे आणि दोन अ, पंप, गॅस भरण्याचे पंप, एक अ, काटा आम्ही घेतलेला आहे ताब्यात.
नेमकी आग लागायची.
लिकेज होऊन आग लागल्याचे निदर्शन.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.